मी bhimrao kadale patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, महाराष्ट्रातली इंदापूर नगरपालिका, या इंदापूर नगरपालिकेची निवडणुकीची कायमस्वरूपी चर्चा होत असते आणि ती म्हणजे 1952 पासून जे राजकारणात असलेले शंकरराव बाजीराव पाटील त्यांच्या कार्यकाळानं आणि ही इंदापूर तालुका हा विधानसभेचा मतदारसंघ आहे आणि हा विधानसभा मतदारसंघ हा बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये येतो आणि त्यामुळं नेहमी विरोधी पक्षाकडनं शरद पवार यांना अडचणीत आणण्याचं काम केलं जातं आणि अडचणीत आणण्यासाठी विरोधकांचा वापर केला जातो. तर त्यामुळं इंदापूर शहराची जी नगरपालिका आहे ही नेहमी कायम चर्चेमध्ये असते आणि त्याच नगरपालिकेची निवडणूक जोरदार लागलेली आहे. याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडनं फॉर्म भरण्यात आलेला आहे. आता विरोधामध्ये सुद्धा मातब्बर असा उमेदवार उभा आहे आणि त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नेहमी केंद्रस्थानी असलेलं इंदापूर तालुका, इंदापूर <clears throat> शहर हे <clears throat> या ना त्या कारणाने नेहमी चर्चेमध्ये असतं. सध्याची चर्चा म्हणजे एकाच पक्षामध्ये दोन गट पडलेले, त्या विषयाची चर्चा मोठ्या प्रमाणामध्ये होती की जसं गेल्या निवडणुकीला हर्षवर्धन पाटील यांच्या पक्षातून निवडणूक लढवलेले भरत शेठ शहा हे मात्र यंदा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये त्यांनी पक्षप्रवेश करून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. तर त्यांचे प्रतिस्पर्धी विरोधक म्हणून कोण उमेदवारी अर्ज दाखल करणार ह्याची चर्चा मात्र जोरदार तालुक्यामध्ये रंगली होती. आता दत्तात्रय भरणे हे महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री आहेत आणि साहजिकच त्यांनी प्रदीप गारटकर यांचं नाव उमेदवारीसाठी न देता ते नाव भरत शहा यांचं दिलेलं आहे. आता भरत शहा यांना मानणारा इंदापूर शहरामध्ये बहुसंख्य वर्ग आहे, व्यापारी वर्ग आहे. भरत शहा हे स्वतः व्यापारी आहेत. त्यांनी 5 वर्ष इंदापूर नगरपालिकेचं काम केलेलं आहे. त्याचबरोबर प्रदीप गारटकर यांचाच पराभव त्यांनी केलेला होता आणि आता सुद्धा आपल्याला इंदापूर तालुक्यामधले इंदापूर शहर नगरपालिकेची निवडणूक होत असताना याच्यामध्ये सुद्धा पुन्हा प्रदीप गारटकर विरुद्ध भरत शहा अशीच निवडणूक आपल्याला बघायला मिळते. परंतु गेल्या वेळेसचं चित्र थोडं वेगळं झालं होतं की गेल्या वेळेस तिसरा बेडू म्हणून लहू कदम यांनी निवडणूक लढवली होती आणि ती आश्चर्यजनक लहू कदम यांनी जवळपास 2700-2800 मतं घेतली होती आणि याच्यामुळं प्रदीप गारटकर यांचा पराभव झाला असं काहीसं बोललं जात होतं. परंतु आता यावेळेची परिस्थिती वेगळी आहे. गेल्या वेळेस <clears throat> Harshvardhan Patil विरुद्ध इतर असा सामना रंगलेला होता आणि त्याच्यामध्ये साहजिकच हर्षवर्धन पाटील यांनी बाजी मारली होती. परंतु यावेळेस हर्षवर्धन पाटील यांची देखील पंचायत झालेली आहे. त्यातच भारतीय जनता पक्षाचे जे प्रवीण माने म्हणून आहेत, भारतीय जनता पक्षाच्या गटामध्ये ते सामील झालेले आहेत. कधी काळी ते राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांच्या गटामध्ये होते, परंतु हर्षवर्धन पाटलांनी तिकडे उडी मारल्यामुळे पुन्हा त्यांना भारतीय जनता पक्षामध्ये जावं लागलं. म्हणजे त्यांनी आजवरती 2-4 पक्ष बदललेत, कधी ह्या पक्षात, कधी त्या पक्षात, कधी अजित पवारांच्या पक्षामध्ये. हर्षवर्धन पाटील यांचं देखील असंच झालेलं आहे. त्यांनी देखील अनेक पक्ष बदललेले आहेत. म्हणजे जसं की काँग्रेस पक्ष, त्याच्या अगोदर अपक्ष, त्यानंतर भारतीय जनता पक्ष, नंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार आणि आता पुन्हा ते भारतीय जनता पक्षामध्ये जाण्यास इच्छुक आहेत मित्रांनो. आता हे प्रदीप गारटकर जे आहेत हे मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत आणि ते पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष असल्या कारणानं त्यांच्यावरती अजित पवार गटाच्या जिल्ह्याची देखील जबाबदारी आहे. आणि असं असलं तरी त्यांनी इंदापूर नगरपालिकेची निवडणूक लढवायची आणि जिंकायची असा चंग बांधलेला आहे आणि त्याच्या माध्यमातून आता त्यांनी निवडणुकीची जोरदार अशी तयारी केलेली आपल्याला मित्रांनो पाहायला मिळते. त्यांनी कृष्णा भीमा विकास आघाडीच्या माध्यमातून पॅनल तयार केलेला आहे. म्हणजे जे इंदापूर तालुका विकास आघाडी होती तसंच काहीसं भीमा कृष्णा विकास आघाडी अशी आघाडी एक तयार केली आहे आणि या आघाडीच्या माध्यमातून ते इंदापूर नगरपालिकेला नगराध्यक्षाच्या स्वतः फॉर्म भरणार आहेत, तर उर्वरित 20 ठिकाणी ते उमेदवार देखील उभे करणार आहेत. आता ह्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो आहे अजित पवारांचा हा दोन भागांमध्ये विभागलेला आहे. तसंच भरत शहा यांच्या माध्यमातून जो हर्षवर्धन पाटील यांचा जो गट होता तो सुद्धा दोन भागांमध्ये विभागलेला आहे. काही हा प्रदीप गारटकर यांच्या पाठीशी गेले तर राष्ट्रवादी काँग्रेसचाच काही गट हा भरत शहा यांच्या पाठीशी गेलेला आहे. आणि यामुळे झालंय असं की ही आता निवडणूक जी आहे ही रोमांचक वळणावरती येऊन ठेपलेली आहे, हे मात्र तितकंच खरं आहे मित्रांनो. आता या निवडणुकीमध्ये कोण बाजी मारेल काही सांगता येणार नाही. तसंच हर्षवर्धन पाटील हे शरद पवार गटांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे काम करतात. शरद पवारांनी सांगितलेलं आहे की स्थानिक पातळीवरती तुम्हाला जे योग्य वाटतंय त्या माणसांबरोबर तुम्ही युती करा आणि सन्मानजनक जागा घेऊन निवडणुका लढवा, असं काहीसं सांगितलेलं आहे.
आणि हे सांगितल्यामुळं हर्षवर्धन पाटील असतील किंवा प्रवीण माने असतील, भारतीय जनता पक्षाकडून सुद्धा सूचक हेच सांगण्यात आलेलं आहे की तुम्ही तुमच्या पातळीवरती आघाडी तयार करा आणि त्याच्या माध्यमातून निवडणुका लढवा, असंच सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं प्रवीण माने सुद्धा प्रदीप गारटकर यांच्या सोबत त्यांनी सुद्धा आघाडी केलेली आहे. सुरुवातीच्या काळामध्ये हर्षवर्धन पाटील आणि प्रदीप गारटकर हे एकमेकाचे प्रतिस्पर्धी होते, कट्टर विरोधक होते, अगदी एकामेकाचं तोंड देखील पाहणं पसंत करत नव्हते. परंतु राजकारणामध्ये काहीही होतं, कधीही काहीही घडतं, याचीच प्रचिती ही आता सध्याची आपल्याला दिसते. म्हणजे राजकारणामध्ये काय होईल, कोण कोणाच्या बाजूने जाईल, काहीही सांगता येत नाही. आजचे कट्टर विरोधक उद्याचे कट्टर मित्र सुद्धा होतात, कट्टर मित्र सुद्धा कधी काळी विरोधक होतील सांगता येणार नाही मित्रांनो. तसंच काहीसं आता हे प्रदीप गारटकर यांच्या बाबतीत झालेलं आहे की जे हर्षवर्धन पाटील यांच्या विरोधामध्ये त्यांनी 3 वेळा विधानसभेची निवडणूक लढवली आणि 3 वेळा त्यांचा पराभव झाला. नेहमी ते हर्षवर्धन पाटील यांना पाण्यात बघणारे आज हर्षवर्धन पाटील यांचा पाठिंबा घेऊन इंदापूर नगरपालिकेची निवडणूक लढवत आहेत. आता ह्याच्यामध्ये 20 नगरसेवक आहेत, तर ह्याच्यातले प्रत्येकी 6-6 वाटून घेतलेले, म्हणजे प्रदीप गारटकर यांची 8 सीट आहेत आणि हर्षवर्धन पाटील यांची 6, प्रवीण माने यांची 6, अशा पद्धतीनं हा नवीन पॅनल तयार केलेला आहे. आणि या पॅनलच्या माध्यमातून मात्र आता ही जोरदार अशी निवडणूक लढवली जात आहे. आता <clears throat> गेल्या वर्षी जशी ही निवडणूक रोमांचक झाली होती, अशीच काहीशी आत्ताची सुद्धा ही निवडणूक रोमांचक होईल असं काहीसं चित्र दिसतंय मित्रांनो. परंतु कोणी जरी निवडून आलं तरी शेवटी अजित पवारांचाच माणूस निवडून येणार हे पण तालुक्यामध्ये तितकंच खरं आहे. म्हणजे भारतीय जनता पक्षाचा सुद्धा नगराध्यक्ष उभा करता आला असता किंवा हर्षवर्धन पाटील यांच्या गटाचा सुद्धा नगराध्यक्ष म्हणून उभा करता आला असता. हर्षवर्धन पाटील यांच्याकडे सुद्धा तुल्यबळ उमेदवार होते, परंतु त्यांनी देखील प्रदीप गारटकर यांना पाठिंबा देणं पसंत केलं. तसंच प्रवीण माने यांच्याकडे सुद्धा आघाडी करणे इतपत बळ होतं, परंतु त्यांनी सुद्धा <clears throat> Pradeep गारटकर यांना पाठिंबा दिल्याचं काहीसं चित्र सध्याचं दिसतंय. आता प्रदीप गारटकर हे भीमा विकास आघाडीच्या माध्यमातून सोमवारी फॉर्म भरणार आहेत शेवटच्या दिवशी असं सांगितलं गेलेलं आहे. त्यातच भरत शहा यांनी शनिवारीच फॉर्म आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेशाची देखील तयारी सुरू केलेली आहे. अजित पवारांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा पक्षप्रवेश होईल आणि त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसचा एबी फॉर्म सुद्धा दिला जाईल आणि तो एबी फॉर्म हा निवडणुकीमध्ये जोडला जाईल. म्हणजे ह्याचा अर्थ असा होईल की राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट विरुद्ध अपक्ष उमेदवार अशीच जोरदार निवडणूक ही सध्या इंदापूरच्या नगरपालिकेच्या राजकारणामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. इंदापूर नगरपालिकेचं राजकारण हे प्रदीप गारटकर 1992 पासून करतात. 1992ला ते पहिल्यांदा निवडून आले आणि नगराध्यक्ष झाले होते. त्यांच्या <clears throat> 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये अनेक कामे त्यांनी केली होती. त्यानंतर त्यांनी नगराध्यक्ष असताना 1995ला विधानसभेची निवडणूक लढवली होती. त्यामध्ये त्यांना 3 नंबरची मतं मिळाली होती, म्हणजे अवघ्या थोड्या मतांनी, म्हणजे 2 नंबरची मतं मिळाली होती. म्हणजे हर्षवर्धन पाटील 1 नंबरला, प्रदीप गारटकर 2 नंबर आणि गणपतराव पाटील त्या काळचे विद्यमान आमदार हे 3 नंबरला राहिले होते. ते काँग्रेस पक्षाचे होते. म्हणजे प्रदीप गारटकर यांचा सुद्धा इंदापूर तालुक्याच्या राजकारणामध्ये चांगला दबदबा आहे. आणि <clears throat> Indapur नगरपालिका सलग 15 वर्षे त्यांनी ताब्यात ठेवली होती मित्रांनो, आणि ती नगरपालिका 15 वर्षे ताब्यात ठेवली. त्यानंतर मात्र त्यांना ती नगरपालिका खेचून आणण्यामध्ये यश अद्याप तरी आलेलं नाही. आता सध्या असं बोललं जातंय की यावेळेस मात्र प्रदीप गारटकर यांना नगरपालिका खेचून आणण्यामध्ये यश येतंय का नाही हे देखील पाहणं गरजेचं आहे. म्हणजेच की एकीकडं भरत शाह हे व्यापारी आहेत, व्यापारी वर्गामध्ये त्यांचा चांगला दबदबा आहे, त्यांचे चांगले संबंध आहेत व्यापारी वर्गामध्ये. आणि प्रदीप गारटकर यांचं देखील इंदापूर शहरामध्ये चांगलं वर्चस्व आहे, परंतु त्यांना जवळपास 20-25 वर्ष झालं त्यांना मतदारांनी नाकारलेलं आहे, हे देखील आपल्याला दिसलेलं आहे वारंवार. त्यामुळंच बघा, हे जे निवडणूक आहे सध्याची, हे मात्र रोमांचक निवडणूक होईल, जोरदार अशी निवडणूक होईल. म्हणजे राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशीच निवडणूक आहे. हर्षवर्धन पाटील आणि प्रवीण माने यांचा जरी पाठिंबा असला तरी हे सगळे यांचे जे कार्यकर्ते आहेत हे काय करतील ते देखील पाहणं सध्या गरजेचं आहे. तर बघा, प्रदीप गारटकर मात्र भीमा विकास पॅनलच्या माध्यमातून उमेदवारी अर्ज दाखल करतील, म्हणजे कृष्णा भीमा विकास पॅनलच्या माध्यमातून उमेदवारी अर्ज दाखल करतील आणि भरत शहा यांच्या विरोधात निवडणूक लढवतील. हेच काही सचित्र सध्याचं तरी इंदापूर शहरामध्ये आहे मित्रांनो. तर बघा, आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत समी, bhimrao kadale patil, BKP Marathi, Indapur, Pune.